आवरलेलं आहे मी तर हे बघा. तर इथे चालली हळदीला आणि दिदींना ते घरीच आहे. दीदीची मैत्रीण हाय का ग?
आता दिलंय बाब हाय.
हे बघा दादू, दादू बटन लाव ना. मी दादू फायनली चाललोय हळदीला. दादू आणि दादूचे दादाचे
आपण काहीच नाही खाणार तिथं आपले the- the-
चालू होतं माझ्या पुतण्याच्या हळदीला आणि मधातच आमच्या गावाशेजारी किंवा अंतरावरच असं देमणी हे गाव म्हणून आहे. तर तिथे चौदा एप्रिलची जयंती त्या दिवशी नाही काढत, सोळा एप्रिलला काढते. तर ते तिथे सोळा एप्रिलची अशी छान भीम जयंती काढत होते.
ते ताई कुठे गेल्या?
शाल काऊन नाही घेतली हो आका?
तेच म्हणलं मोठी शाल पाहिजे.
आत्या अय आत्या शाल काऊन नाही घेतली मोठी भारी तिच्या टायला बरं का.
काय करायचं का? हे आवर घ्यायचं आहे आणि हे गहू चोरायचे
त्याच्यात टाकायची ती. थांब होता.
हा.
तर इथे आल्याच्या नंतर आम्ही इतकी तयारी केली, घन घेतला, नवरदेवाला टिक्सा लावला आणि त्यानंतर इथे आता खाली रांगोळ्या काढत होत्या पाटाभो चौरंगाभोवती. तर इथे मी पण थोडीशी त्यांना रंग भरू लागली. आणि आवाज म्यूट करायचं कारण असं आहे की डी जे चालू होता ना, डी जे चालू असला की तर म्युझिक पडलं का व्हिडिओ कॉपीराईट पडतो, म्हणून मग मी व्हिडिओ म्यूट केलेला आहे, आवाज म्यूट केलेला आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, खूप छान असा मस्त एन्जॉय केला आहे आम्ही. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच कमेंट्स करा. तरी ते आम्ही दोघी तिघी मिळून असे मस्त छान असे रांगोळी काढली आणि खूप छान हळदीचा कार्यक्रम पण पार पाडला. तरी ते मी आता तुम्हाला सगळे नवरदेवची नातेवाईकांशी ओळख करून देते, तर तुम्ही बघत राहा. तर असं मस्त छान असा पिवळा आणि निळा कलरचे भारी अशी छान रांगोळी वाटत होती. तर इथे आम्ही सगळेजण काढत होतो. त्यानंतर आता राहिले ते तीनच कलर होते, एक पांढरा, निळा आणि पिवळाच कलर होता. जास्त कलरही नव्हते रांगोळीचे. तसंच आम्ही कसं तरी ॲडजस्ट केलं. ते बघा, ही नाही नवरदेवची आत्या, आता त्या काढत आहे, थोडंसं रंग भरत आहे. या पिवळ्या साडीवाल्या आहे त्या पण नवरदेवची आत्या आहे, त्या पण रांगोळी काढत होत्या, रंग भरत होत्या. तर हे बघा, ह्या पण एक मोठ्या आत्या आहे नवरदेवाच्या. तर आता इथे रांगोळी काढता काढता थोडंसं फोटोशूट पण चालू होतं. आणि त्यानंतर आता इथे जे तांब्यात पाणी टाकतात कळसवानी, तर त्याची तयारी चालू होती. तरी ते आता सगळे पाच सुवासनी पाणी टाकतात, कुकू हळद टाकतात, टिक्सा टाकतात त्याच्यात. तरी ते आता नवरदेवची मावशी ना सगळ्यांना कुकू हळद लावत होती. तरी बघा इथे जे पिवळे शर्टवाले आहे तर ते नवरदेवचे चुलते आहे, तर ते बोलत होते. तरी ते आम्ही तिघे एकमेकींना कुकू हळद लावित होतो आणि छानपैकी फोटोशूट चालू होता. तरी ते मी ज्या तांब्यामध्ये पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये कुकू हळद टाकीत होते, कारण की पाच सुवासनीचा मान असतो, तर आम्ही जेवढं जेवढे सांगित होते तेवढं पार पाडत होतं. तर असं असं चालू होतं हळदीचा कार्यक्रमाचं. तर हे बघा तिथे सगळेजणी पाच जणी कोणी टिक्सा टाकत होतं, कोणी कुकू हळद, कोणी जे दोरा असतो तो दोरा त्या तांब्याला गोल हे करत होतं. तरी ते माझ्या बाजूलाच उभे आहे, तर त्या आमच्या अक्का आहे, नावकर अक्का. तर तुम्ही बघितलंच असेल मागचे मागच्या व्हिडिओमध्ये मी अक्काला दोन तीन व्हिडिओ त्यांचे गाणे जे टाकेलं आहे. तरी आणि ह्या ज्या आहे या नवरदेवच्या मम्मी आहे, डोक्याला हात लावलेला त्या नवरदेवच्या मम्मी आहे. आणि इथे आता दोघी आत्या नवरदेवच्या अशा कुकू हळद व टिक्सा टाकीते आणि त्यांचे फोटो पण काढणं चालू होते. जे कॅमेरावाले दादा ते होते ना, तर त्यांची शूटिंग व्हिडिओ शूटिंग चालू होती. तर अशी छानपैकी रांगोळी काढली, छान वाटते ना रांगोळी, मस्त एकदम भारी वाटते. साधीच होती पण एकदम छान अशी वाटत होती. आणि इतके डी जे चालू होता ना, कोणाचा आवाज कोणाला कळतच नव्हता, कारण की लग्न घर म्हटलं का हळद म्हटलं तर हे बघा हे आहे नवरदेवच्या मम्मी, त्यांचं पण फोटोशूट चालू होतं. लग्न घर म्हटलं ना तर आवाज तर राहणारच, दांगडो तर राहणारच, त्याच्यामुळे म्हटलं तर कॉपीराईट पडा व्हिडिओ म्हणून मी आवाज म्यूट केला. आणि ते मस्त असं गंगळमध्ये पाणी टाकून गुलाबाची फुलंच्या पाकळ्या टाकल्या. आल्या आता नवरदेव.
तरी त्याच्या अक्का आहे ना, त्यांच्या फोनला व्हिडिओ फोटो काढू एक दोन. तर अक्काला असं तांब्याजवळ बसवलं आम्ही आणि फोटोशूट घेतला, अक्काचे फोटो घेतले. तर आता इथे आले आता नवरदेव आणि भरपूर उशीर झाला होता, नाही नाही म्हणताना नऊ सव्वा नऊ वाजले होते नवरदेवाला हळद लावताना. तर हे बघा इथे आम्ही असे बसून फोटोशूट केले आणि छान वाटलं, मस्त वाटलं आणि सगळ्यांनी एन्जॉय पण केला. आणि सगळ्यांना हळद एकमेकांना लावली, सगळे असे रतडपतड झाले होते हळदला एकमेकांना लावलं. तर हे बघा नवरदेव कसे उठबशा मारून असं पाणी टाकत आहे ते कळसवणीचं नवरदेवाच्या अंगावरती. तर असे आम्ही आता फोटो काढून घेतोय सगळ्या सगळ्या जेवढ्यांना कळसवणी टाकले तेवढ्यांचे फोटोशूट चालू आहे. तर हे बघा इथे हर्षाचे पप्पा शूट करत होते, तरी इथे नवरदेवचे वडील आहे, तर ते हर्षाचे पप्पा सांगत होते नवरदेवचे वडील आहे. आणि ते आमचे अण्णा, तुम्ही तर अण्णाला ओळखतात. तर हे बघा आता यांचे फोटोशूट चालू होते. आता एक फोटो घ्यायचाच होता वाटतं त्यांना. आणि सगळी मेहनत आहे ना माझ्या हर्षाचे पप्पा आहे ना मला खूप सप खूप सपोर्ट करते व्हिडिओ शूट घ्यायला. तर इथे नवरदेवचे मामा आहे म्हणजे आत्याचे मिस्टर इथे समोर आमच्या अण्णाच्या समोर. तर मला खूप छान वाटतं का ते मला सपोर्ट करू लागले म्हणून व्हिडिओ शूट करते. बघा इथे नवरदेवचे मम्मी पप्पा आहे ना नवरदेवच्या अंगावर असं पाणी टाकून असं मस्त छान फोटो काढले. चला मग आता नवरदेवची आंघोळ वगैरे झाली, आता नवरदेवची झाली आहे मंडपामध्ये एंट्री. आणि त्यानंतर आम्ही ते हळदीचं ताट घेऊन जाऊन जायचं. म्हणजे मी नवरदेव नवरदेव माझा पुतण्या आहे ते सांगतच राहिलं बोलता बोलता. तरी ते मी आणि माझी नणंदबाई म्हणजे नवरदेवची आत्या आम्ही दोघींना थोडीशी हळद घेऊन डान्स केला. मला तर ते ताट दिल्याच्या नंतर मला तर धडधडी सुटली होती. या बघा इथे आता नवरदेवची ही जी आहे तर ही चुलती आहे आणि ती लाल ब्लाऊज आली ती पण चुलती आहे. तर त्या दोघी मिळून मस्त एन्जॉय करत होत्या, हळद घेऊन डान्स करत होत्या. तर नवरदेवच्या दोन्ही चुलत्या आहे ह्या. असं डी जे समोर किंवा म्हटलं किंवा हळद म्हटलं तर डान्स करत होतो, पण असं डायरेक्टच ताट घेऊन म्हणलं ना तर खरंच मला तर धडधडी सुटली होती. तरी ते नवरदेवची लाल ब्लाऊजवाली चुलती आहे, तिला छान आणि मस्त असा डान्स येत होता. तिचं काय, ती छान असा डान्स करत होती, पण आम्हाला ज्यांना येत नव्हतं त्यांना आम्हाला तर धडकीच भरली आणि झालं होतं. तर आता इथे हळद लावायची सुरुवात चालू आहे. कोणाला तरी आवाज देते, त्यांच्या हाताने लावायची अगोदर हळद. तर हे बघा इथे आम्ही दोघी तिघी जाऊ होतो आणि छान मस्त असं मंडप डेकोरेशन. तर आता नवरदेवच्या चु छोट्या चुलतीने ना आता हळद लावायची तयारी केली आहे, म्हणजे सुरुवातच झालेली आहे आता हळद लावायची. तर ह्या ज्या जांभळ्या साडीवाल्या आणि त्या पिवळ्या साडीवाल्या आहे त्या नवरदेवच्या आजी आहे, म्हणजे पप्पाची चुलती आणि एक पप्पाची मम्मी आहे, नवरदेवच्या पप्पाची मम्मी आणि एक चुलती आहे या साई या निळ्या ब्लाऊजवाल्या. तर असं छान असं सगळ्यांना हळद लावून सगळ्यांना खूप छान असा एन्जॉय घेतला. तर चला आता मी पण आली आणि माझा घेतला आहे शॉर्ट शॉर्ट रील, कारण की मला रील टाकायची होती ना. मग त्यांनी हर्षूच्या पप्पाने ना शॉर्ट रीलच घेऊन टाकली. आणि ते काय बोलत होते आम्हाला कळतच नव्हतं आवाजाने. नंतर मग म्हटलं अरे हळद लावायचे म्हणत होते, विचार करून दाखिला. त्यावेळेस कळलं का मला हळद लावायची म्हणून, नाही तर मी त्याच्या चेहऱ्याला हात लावूनच मला वाटलं फोटोच काढते. तरी ते चला आता सगळे नवरदेवाला जोडी जोडीनं हळद लावत होते. तरी हे बघा इथे आहे नावकर अक्का. तर ते आता नवरदेवाला हळद लावली तरी ते नवरदेवची आली आता चुलता आणि चुलती. तर ते तर आता इथे नवरदेवचे जे चुलता चुलते आहे, तर हे बघा इथे नवरदेवची चुलता आणि चुलते आहे. तर ते मस्त असं नवरदेवाला जिलेबी खाऊ घालत होते. हळद लागल्याच्या म्हण नंतर म्हणलं की जिलेबीचा जास्त मान असतो, तर जिलेबी सगळ्याला खाऊ घालतात. हे बघा इथे आता जे नवरदेवची चुलते आहे तर ती हर्षूच्या पप्पाला म्हणजे देर भावजाई हळद लावत आहे भावजाई देरांना. तर म्हणे मी शूट करायलाच पाहिजे आपला देर भावजाईंचा. तर मी त्यांचा शूट घेतला. इथे बघा माझे आमचे अण्णा आणि ते नवरदेवची चुलता. इथे नवरदेवची पिवळ्या साडीवाले आहे ती मामी आहे आणि निळे शर्टवाले आहेत तर ते नवरदेवचे मामा आहे. तर इथे नवरदेवच्या आत्याला मी हळद लावत होते. तर हे बघा तशी आमची हळद झालीच होती लावणं, पण म्हटलं फोटोशूट पण होईल आणि हळद पण लावणं होईल. तर इथे आमचे माझे तीन नंबरचे देर म्हणजे माझे आमचे जिजा ते मला हळद लावत होते. बघा कशी हळद लावून दिलेली, जास्तच लावून दिलेली आहे. मी काहीच म्हणले नाही. जास्त हे केलं ना तर आणखीन हळद लावायचा प्रयत्न करतात, त्याच्यामुळे सहज अशी उभं राहून मी हळद आरामशीर लावून दिली. त्यानंतर इथे मस्त अशी बिर्याणीचा बेत ठेवला होता आणि एकच नंबर झालेली होती बिर्याणी. खरंच काय सांगावं, इतकी छान झाली होती ना. आचार्य लावले होते बिर्याणी करायला. तर ना इथे नवरदेवच्या आत्या आहे तर त्या पण सांगत होत्या का खूप छान अशी बिर्याणी झाली होती. तर आता चला इथे लागले डी जेवरती सगळे डॅन्स करायला. आणि त्यात माझ्या नवरदेवच्या माम्या आहे ते एकच नंबर डान्स करत होत्या आणि सगळे त्यांचे डान्स बघत होते. आणि आम्ही ते इकडे जेव जेवण करायला बसलेलो आहे, कारण की ना आम्हाला उशीर होणार होता ना घरी जाण्यासाठी, म्हणून मग म्हटलं आपण जेवण करावं, कारण की ना हर्षू आणि दीदीला घरीच ठेवलं होतं. तर इथे आली आता नवरदेवची चुलती ना डान्स करण्यासाठी आणि इथे नवरदेवच्या पप्पाला सगळे ओढणे टाकून त्यांना आता डान्स करायचा आहे. तर हे बघा आता इथे नवरदेवची मम्मी, तर इथे नवरदेवची मम्मी पण आणि चुलती पण असं डान्स करायला आल्या होत्या, पण त्यांच्यावर व्हिडिओ नाही घेतला. तर इकडे नवरदेवकडं डान्स क डान्स करत होता तर त्याच्यावर पण व्हिडिओ घेतला. तर खूप छान असं सगळ्यांना डान्स केला आहे. आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर सगळ्यांना आता शुभरात्र. आता आम्हाला जायचं होतं घरी, तर आम्ही काही डॅन्स केला असं नाही, कारण की भरपूर उशीर झाला होता. आम्हाला तिथेच साडे दहा पावणे अकरा वाजले होते, म्हणून म्हटलं चला आता लवकर घरी जाऊ. तर इथे जाता जाता व्हिडिओ घेतला. तर सगळ्यांना शुभरात्र.